नमस्कार, सर्वांचे स्वागत आहे आजच्या या सिरीज मधील पहिल्या व्हिडिओमध्ये. आज आपण यामध्ये संगणकाचा दैनंदिन जीवनातील शिरकाव कसा झाला ते बघूया. डिजिटल व्यवसायाचा आढावा. संगणकांचा दैनंदिन जीवनातील अविभाज्य शिरकाव. तंत्रज्ञानाच्या प्रसारामुळे जगातील अब्जावधी लोकांच्या जीवनामध्ये फार वेगाने बदल घडताना आपण पाहतो आणि अनुभवतो आहोत. या सर्व प्रकारच्या तंत्रज्ञानांमध्ये माहिती आणि संवादाचे तंत्रज्ञान, Information and Communication Technology I C T सर्वात आघाडीवर आहे. यामुळे पूर्वी असलेले अंतराचे बंधन आता नाहीसे झाले आहे आणि आज सर्वांना सर्व प्रकारची माहिती मिळू शकते. तसेच परस्परांशी गतिशील संवादही होऊ शकतो. अशा प्रकारे सर्व जग जोडले जाऊन ग्लोबल विलेज ही संकल्पना प्रत्यक्षात उतरली आहे. वैयक्तिक संगणक व पीसी संस्कृतीच्या क्रांतीनंतर घरोघरी मातीच्या चुली ची जागा आता संगणकाने घेतली आहे. आज बहुसंख्य नागरिकांना संगणकाशिवाय आयुष्याची कल्पनाही करता येणार नाही. पंधरा वर्षांपूर्वी संगणकाचा आपल्या दैनंदिन जीवनाच्या सर्व उपांगांमध्ये इतक्या विविध प्रकारे शिरकाव झालेला नव्हता. तो कार्यालयाच्या किंवा फार क्वचित घरातील टेबलावर बसून त्याला दिलेले काम करताना दिसे. परंतु आता मात्र तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे आणि सूक्ष्म रूपामुळे नॅनोटेक्नॉलॉजी संगणकाचे स्वरूप आमूलाग्र बदलले आहे आणि इतर अनेक इलेक्ट्रॉनिक साधनांमध्ये मिसळलेल्या सर्वसमावेशक आणि एकात्मिक रूपात तो दिसू लागला आहे. म्हणजे पूर्वी आपल्याकडे radio, D V D player, tape recorder अशी वेगवेगळी साधने असायची. नंतर त्यांची जागा ऑल इन वनने घेतली, कारण तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे वस्तूंचा आकार आटोपशीर बनला आणि त्यांची कार्यक्षमता वाढली. तसेच येथेही होत आहे. नेहमीच्या वापरातील मोबाईल फोनचे उदाहरण घ्या. हँडसेटमधून मिळणाऱ्या सुविधांची संख्या किती वेगाने वाढत चालली आहे आणि त्यांची किंमत किती वेगाने घसरते आहे, हे लक्षात घेता माझा मुद्दा सहजपणे स्पष्ट होतो. असे म्हटले जाते की आपल्याकडे कार, मोबाईल फोन आणि क्रेडिट कार्ड या तीन वस्तू असल्या की इतर कोणतीही वस्तू अथवा सेवा, सुविधा खरेदी करणे, तिच्यापर्यंत पोहोचणे, ती वापरणे आणि तिचे शुल्क भरणे यांसारख्या कामांसाठी इतर कोणत्याही माध्यमावर किंवा व्यक्तीवर अवलंबून राहण्याची गरज नाही. संवाद माध्यमांतील या तंत्रक्रांतीला आपण इनलाईन पासून ऑनलाईन पर्यंत असे म्हणू शकतो. प्रौढ वयाच्या व्यक्तींनी त्यांचे दहा पंधरा वर्षांपूर्वीचे आयुष्य आठवावे. शहरांत तसेच निमशहरी भागातूनही मिळू शकणाऱ्या विविध सेवा, सुविधांची कास भरण्यासाठी किंवा तक्रारींचे निवारण करण्यासाठी अशा वापरकर्त्यांचा बराचसा वेळ इनलाईन म्हणजे यांना त्या रांगेत उभे राहण्यातच जात असे.
अनेक घरांमधून ठराविक तारखेस रांगेत उभे राहून विशिष्ट बिले भरण्याच्या जबाबदाऱ्या कुटुंबियांना वाटूनच दिलेल्या असत. दूरध्वनीची बिले, विजेची बिले तर दर महिन्यालाच भरावी लागतात. अधूनमधून रेशन दुकान किंवा महानगरपालिकेसारखी सरकारी कार्यालयेही भेटीची स्थळे बनत. शिवाय सुट्टीत रेल्वेची किंवा बसची, सिनेमाची देखील तिकिटे काढणे एक दिव्यच असायचे आणि कठोर परिश्रम केल्याखेरीज मधुर फळे मिळत नाहीत, अशासारख्या सुविचारांचा अर्थ रांगेत तीन तीन तास उभे राहणाऱ्यास सहजच समजून येई. शिवाय खिडकी उघडी आणि खिडकीपलीकडील व्यक्तीचे डोके ठिकाणावर असेपर्यंत आपला नंबर लागेल की नाही आणि त्यानंतरही प्रत्यक्ष काम होईल की नाही येथपर्यंत कोणत्याच बाबीची शाश्वती नसल्याने फळाची अपेक्षा न धरता कर्म करावे या उपदेशाचाही प्रत्यय येत असे. आता अशी बरीचशी कामे ऑनलाईन होऊ घातल्याने वर सांगितलेले दृश्य तर नामशेष होण्याच्या मार्गावर आहेच. शिवाय येत्या फक्त दहा ते वीस वर्षांमध्ये आपल्याला कल्पनाही करता येणार नाही इतक्या बाबी संगणकाद्वारे हाताळल्या जाणार आहेत. सर्वप्रथम म्हणजे कळफलक आणि माऊसचा वापर खूपच कमी होऊन स्पर्शाने, टच स्क्रीन, आवाजाद्वारे किंवा हातांच्या हालचालीने आज्ञा स्वीकारणारे संगणक वापरले जातील. संगणक आपल्याला विविध कामांची, म्हणजे त्याने करून उरलेल्या कामांची आठवण करून देईल, आपल्याला हवी ती माहिती फटाफट काढून देईल, आत्ताही देतच आहे, आपल्या आरोग्याची काळजी घेईल, आपल्या तसेच आपल्या मालमत्तेच्या सुरक्षिततेकडे लक्ष देईल, विविध ठिकाणी आपली ओळख पटवेल. आधार या यू आय डी कार्डचे उदाहरण घ्या, आपली सर्व प्रकारे करमणूक करेल. फार काय, आपली स्वप्ने देखील रेकॉर्ड करून सवडीने ती आपल्याला दाखवेल. व्यक्तिगत तर सोडाच, परंतु औद्योगिक, सामाजिक आणि सार्वजनिक पातळीवर संगणकाच्या या विविध अवतारांचे अत्यंत क्रांतिकारी आणि दूरगामी परिणाम होतील. अनेक पारंपरिक संकल्पना मोडीत निघून नव्या पद्धती चटकन रुळतील. सरकारी आणि प्रशासकीय पातळीवर हा बदल प्रामुख्याने जाणवेल, कारण अशा तऱ्हेचे काळाबरोबर चालणारे बदल तेथे अनुभवण्याची आपल्याला आतापर्यंत कधीच सवय नव्हती. इनलाईन चे रूपांतर ऑनलाईन व्हायला थोडा वेळ लागेल, पण ते होणार हे नक्की. इंटरनेटचे जाळे आजच्या कित्येक पटींनी पसरेल आणि त्याचा फायदा ग्रामीण, गरीब व दुर्गम भागांत राहणाऱ्या.